ही बघा कशी येडी वरते बघा. वरतान का आपल्याकडे कोण एरिया अशा पोरी हिला सगळा येत आहे. साधना जाते सगळे धंदे लागायला बिला जाते. चला आता झोला घेता, कचरा गती आलाय बघा. त्या बघा कोलब्या आणि तर कालूनी तर झोर घातली. कालू कालू कालू, अरे काय चालला कालू? रोज एरीला येते. बघा हे झोला कोलब्या कशा मस्त आल्या ना. त्या बघ कशा झोला कोलब्या येतात आणि एकदम भारी. म्हणजे बाबा कोलब्या बघा कशा मस्त, एवढ्या कोलब्या भेटल्या लगेच, टाइम नाही झाला. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी आज आपण चाललो गोलव्याला, म्हणजे इकडं गोलव्याला बोलतात, म्हणजे मुरुड साईडला गोलव्याला बोलतात, आपल्याकडे आपण येरीला बोलतात, काय ठिकाणी येंडी बोलतात. आणि ती तुम्हाला माहिती आहे पावसाला एकदा चालू झाला, पाऊस पडायला लागला, गोरवणी पाण्याचा जो वरचा पाऊस पडतो तो येऊन गोरवणी व्हायला लागला का ती कोलबी बारीक तयार होतं खाडीला, आणि ती मग येरी ओढून गोलव्या जे म्हणजे इकडं घोलवा खेचत नेऊन ती पकडतात. आणि ती आज व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आणि ती स्पेशल कशासाठी, तर आपल्याला ते गल टाकायचं आहे, म्हणजे त्या तांबी बोला सरबं बोला ते अशा गोष्टी लागतात, त्याच्यासाठी स्पेशल आपण ते गोलव्याला आलो, म्हणजे येंडीला आलो. तर बघा तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर इथं मित्र बसलाय आपला एक, गल टाकतंय, बघू तुला त्याला काय भेटलाय. त्याची टी शर्ट वरच इंडिया जिंकली का नाही, टी शर्ट वर नावच आईचं आहे. हे बघ, गल टाकत बसलाय. भाई काय भेटला? शिंगाल्या, शिंगाल्यानं चिवणी बघ कसली भारी पण दिली त्यांनी, जबरदस्त साईज आहे चिवण्यांची, पण साईज काय भारी आहे.
मस्त भेटले, भरपूर भेटले.
राकेश काढ त्यांची. आणि आपल्या सोबत असणार आहे नेहमीप्रमाणे मुरुडला बोलतो राकेश, आणि काहीतरी आला वाटतं
शिंगाडे.
ते बघ शिंगाली आली बघ, हे बघ खतरनाक, डायरेक्ट लाईव्ह फिशिंग कडक. मुरुडला आले बोलल्यानंतर राकेश असणारच सोबत.
लय मजा. आज आपल्याला कॅम्पिंग वगैरे पण करायचे ना दादा? बोल.
दोन तीन व्हिडिओ तुम्हाला दोन तीन व्हिडिओ बघायला भेटतीलच इकडच्या, कारण इकडे आल्यानंतर मी 2-3-4 व्हिडिओंचा डायरेक्ट कसा बजेट घेऊन येतो. दाखव राकेश चिवणा दाखव. होतो का मोठा तो चिवणा आहे. हे बघ गाबुलचा चिवणा बघ, गाबुली आताच झाली कारण पावसाला सुरू झालाय जस्ट. बघा कसल्या चिवणा साईजचा, नाही तो भेटलाय गळाला इथं. चला तर आपली मंडळी आता आली गोलव्याला जायला, म्हणजे इरला जायला. निलेश आहे, निलेश का नक्की मोहन सांग
मोहन कांबळी, निलेश कांबळी दोन्ही.
काय मॅटर काय ह्यो?
मॅटर म्हणजे एक आईने नाव ठेवलेलं निलेश कांबळी आणि आजी तिने मोहन कांबळी नाव ठेवलं, म्हणजे मोहन निलेश.
हा वा खतरनाक. एरीवरला या दोघी सोबत आहेत. ए इकडे बघ, नाव काय तुझा?
नव्या.
तुझा काय?
निधी.
तुम्ही येता मच्छीला?
हो.
माझ पण इरला सोबत आहेत बघा त्या.
मस्त बैलगाडी आली, कर्दीच्या भांडे घेऊन आली. चला आता इथं आपला जायचं ते गोलव्याला, म्हणजे येरीला.
ये त्याच्या खाली दिसतो
चला मस्त सुरुवात केली. तू काय पवाला का तू?
तिकडं, ही फक्त पोहाला तिकडं, तुझ्याकडं, तुझ्या अंगावर तिकडे,
हे बघा इथून मस्त आता एडीवरला सुरुवात केली. कोलब्या पण उडायला लागल्या. नॉर्मल दिवसाचे कोलबी कमी येतं, रात्री जास्तच येतं.
हो तिकडे अजून तिथं पाणी कमी आहे. आम्ही सुरुवात तिकडनं वरणा करतो, वरती अजून पाणी पूर्ण गेलं नाही.
आता वर रिटर्न परत येऊ ना खाली.
हां,
हे बघ किती कोलबी उडते बघा.
इकडनं पाणी पूर्ण वरती गेलं ना, मग आपण वरती जाऊ तिकडं.
तू बघ उऱ्या टाकी त्याला बघ.
आता येईल तू समोर.
कालून मारली उडी.
कालू का कालू आला बघ.
कालू टोपण नाव कालू, नाव टायगर. पाणी नॉर्मल खाली जातं.
ते आला तुझ्यासारखी दोन नावात म्हणजे. तू शाळेत जातो की ना तुम्ही?
हो.
सुट्टी कधीपर्यंत आहे?
15 जून.
15 जून. बापरे मजा आहे तुमची. आला बघ कालू आला.
हाय हाय, माझ्या इकडे चालत पण.
चल तिकडा, वर जा वर जा वर जा, चल तिकडं.
गेला गेला बघ लगेच वर जातो, वरती गेला बघ.
आई तो लगेच
चला आता झोला घेता.
हो पूर्ण वरती ते पण घे.
यो टाकते बस उऱ्या दबा दब.
लांब लांब थोडं लांब. हा
कचरा का त्याला बघा.
लांब लांब जाऊ नका.
कोलबे आले ना पण. कोलबे आहे ना रात्री जाम येतात जाम. दिवसाचे लय कमी, दिवसाचे 5% येत नाही, पण रात्री रात्री खतरनाक येतात. झोला भरून आला असता रात्री. तेव्हा आले ना बघ कोलब्या सगळे. आता ते निसायला लागते त्यांची, निसून निसून काढलं, कारण कचरा पाऊस पडलाय ना त्याच्यामुळे कचरा
कचरा भरपूर.
कचरा जाम आलाय. आणि आता येईल आली, इलीचा पण कचरा येईल, तो पाणी भरायला लागलाय.
त्या बघा कोलब्या. दिवस आहे म्हणून या पसाभर, रात्री डायरेक्ट येतील, शंभर येतील रात्री, कारण दिवसा एवढ्या कोलब्या नाही येत कधी.
रात्री भरपूर.
पहिला झोला मारला आपण, मस्त कोलब्या आल्या.
एकदम नॉर्मल.
आता लगेच पुढचा झोला मारला आपण तयार. आणि तर कालूनी तर झोर घातली. कालू कालू कालू, अरे काय चालला कालू, कसा पवतोय बघा.
नाही तर कंटिन्यू 4 दिवस येतो, हा सोबतच आहे कंटिन्यू.
रोज सोबत आहे कालू, रोज एरीला येते
हो. तो गुजरात नाही.
कालू. अरे दमशील.
खाली पण गलीला गेलो ना पाका केला, पाकाला कुठं पण जा, सोबत आहे.
हा बरं आहे, सिक्युरिटी आहे ती.
हा, फक्त एवढा सुरुवातीला समजा गाडी फास्ट मारली तर मग नाही येत.
हा मग त्याला समजतं का चाललं लांब काहीतरी.
त्याला आवाज दिला ना की चल कुठं
ही बघा कशी येडी वरते बघा, वरतान का आपल्याकडं कोण एरिया अशा पोरी, हिला सगळा येत आहे. ही खादना जाते सगळे धंदे लागायला बिला जाते. चला परत आपण झोला घेऊ. थोडी ओढली असं याचं असं असतं, थोडी ओढाची लगेच झोला घ्यायचा, थोडी ओढाची झोला घ्यायचा, कारण पाला जास्त येते.
हा नाही नाही तर मग डायरेक्ट तिकडे नॉनस्टॉप मारतोय.
पिशवी पिशवी आली ते.
गप गप गप, तुझ्या अंगावर उभी राहताना.
<laughs>
बोल बरं.
कोलबी हाय, कोलबी मस्त येते. कोलबी मस्त येते, कोलबी आहे त्याच्यात.
हे बघ ना किती आहे.
हे बघा कोलबी बघा कशी आली कडक
ए नको. अरे
कोलबी, सगळी झिली कोलबी. आणि हे झिली कोलबीला लय मागणी, लय लोकांना आवडते ही कोलबी खावायला. येते पण मस्त, दाखव मुठीन.
टाक, टाक.
हे बघा झिली कोलबी. हे कोलबीचं आहे ना कालवण एकदम भारी होतं, आंबट रस्सा कसा भारी वाटतं, भाताशी भाकरीशी खायला एकदम जबरदस्त होतं.
एक नंबर.
त्याच्यामुळं ते आपल्या आगरी कोळी समाजामध्ये लोकांनाही जास्त का आवडतं, कालवणासाठी. आणि इथं
निधी तुझं.
कर केलं करते मी.
कहेर म्हणलाय कहेर. आता पाणी जास्त टाकलं ना, उलटा टाकला पाणी, आता कोलब्या पण जास्त येतील.
बुडशील बुडालो.
आता जड लागते काय
माझ्या टांगा अंगावर बुडलीस का?
नाही ना.
हे बघा
अरे इकडे अरे ना ना
काय हो, काय तुला
काय काय प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम काय?
काय जागा बघतो थांबायला, जा साईडला
वरती जा, वरती जा.
<laughs>
हो तिकडे मध्ये. हा इथं उतरला.
पुरुषे आता समोरचे पाणी टाकलंय ना का मग तिला जास्त जमायचं नाही. हाय राकेश, पाणी पण भरलाय, पाणी भरते मस्त.
चल बोलते बघ. ये चल ये.
आणि हिला आता पाणी जास्त लागायला लागला कारण पाणी भरत चालला
अरे
आणि पाणी उलटा आहे, ती बोलते उलटा आहे, त्याच्यामुळं जर जाते तिला वडाला.
आता नको चला इकडे.
उभी राह, उभी राह. पाय ना सारखं
काय काय वाटतं?
बघा हे झोडला कोलबे कशा मस्त आले आणि एकदम जबरदस्त आले बघा. बघा कोलबे आता असे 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 एक एक आता निसाच्या आता चला कचरा काढायचा ना कोलब्या कोलब्या काढायच्या.
जाऊ दे, घे घे उचला.
चढलेलं भरपूर आहे.
ये
बघा मस्त मस्त कोलब्या सगळ्या निसल्या आता.
नको काय विषय करू.
हलव निसायला ते भरपूर होता अजून कोलब्या त्यांनी.
आई बघा इकडं पप्पा. हलवा हलवा
आणि राकेश पण आलाय
हॅलो जरा.
जलता जरा. बघ कशा झोलला कोलब्या आहेत आणि एकदम भारी म्हणजे जबरदस्त झिली कोलबी.
हा नको.
चला आता राकेश आला येडीवर आला. आता हे दोघींची मजा. आता कसं आहे येरी जिली ना त्यांची.
त्या कुत्रा नाही आला
आलाय तिकडं
कुत्रणी तर तमाशा मांडलाय,
हो हा बघ, हा बघ, हा बघ.
तिकडं तो बघा.
आत बसलाय तिकडं.
कुठे जाईल तिथे हे पोरी जातील ना शाळेमध्ये, शाळेमध्ये जाऊन बसतोय तो.
बरोबर शाला त्यांची सिक्युरिटी आहे, तो शालन सिक्युरिटी होऊन जातो ना या.
आणि शाळा सुटेल तेव्हा तो घरी त्यांच्यासोबत.
तो हल्ली तिथं आतमध्ये आला बघ.
काय
ये ये
काय आला?
बाबा कशी उरी टाकली.
ये. उडी नको मारू माझ्या अंगावर, उडी नको मारू.
बोल काय बघ.
भिजव भिजव.
मस्त वाटते
अरे त्याच्यामुळे माझे कापलं.
हा ते मस्त भेटले आता.
कितीला झालं? तीन झोले जरा बऱ्यापैकी भेटली ना म्हणजे.
मस्त मस्त.
माहित नाही.
आपल्याकडे नॉर्मल असे मोठे असतात, हे छोटे आहे, पण इथं खाडी छोटे आहे त्याच्यामुळे बस होते. येईल टाकली त्याच्यामुळे तो कचरा जास्त आला.
हो बाप्पा, तो कालू कुठं बसलाय? ए बिली
मी जरा शांत बसतो.
कालू आता वडापाव राखीत बसलाय तो.
मी तर डुबलो.
इलीचे अपोजिट ओढला ना त्याच्यामुळं कचरा जास्त, कचरा भरपूर येतो म्हणून नाही तर कोलबी मस्त येते.
हम्म.
जास्त नाही, थोडे थोडे अंतरावच मारतो तरी पण भारी येते. या येरीचं कसं काम असतं म्हणजे तुम्हाला थोडी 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 करून साचूट साचूट ठेवायला लागतं.
हम्म.
ते अशी तुम्हाला थोडी थोडी करून थोडा जास्त इथं कसं लांब लांब नाही घ्यायचं, थोडाच खेचायला लागते कारण छोटी गाडी आहे त्याच्यामुळं जमेल असते असते. म्हणजे तिथं 4 झोलं मारते तिथं आपलं 7 ते 8 झोलं मारायला लागतील तेव्हा ते आपली मस्त कोलबी जमेल.
तरी बरं आहे पैकी आले मस्त.
मस्त येते पण बारीक आहे साईज पण मस्त येते. दाखव राकेश.
हम्म.
या बघ कोलब्या बघ अशा मस्त एकदम जबरदस्त झिल्या कोलब्या आहेत, भारी काम आहे. दाखव का एक मिनिट. असा बघताय ओढत ओढत असा भरपूर आपल्याला लांब घेऊन जायला लागतं, कारण जेवढं आपण अंतर घेऊ तेवढं आपला कोलबी जास्त येतं.
कलवा कलवा.
स्पेशली ही पद्धत दाखवासाठी मी आता आलो दिवसा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला गलासाठी कोलब्या पाहिजे होत्या म्हणून आलो.
आपल्याला नंतर बेडला जायचं आहे, म्हणजे तीच कोलबी वापरायची आहे
हां, भेटला कसा कोलबीवर जास्त
जास्त. तांबी वगैरे आपले पालू
तांबी पालू चिवणी
पालू म्हणजे चरब, चिवणी, शिंगाल्या या सगळ्या गोष्टी येतील, त्याच्यासाठी स्पेशली आपण येरला आलो.
वगैरे. आणि दादा हा 10 दिवस, 10 ते 12 दिवस झाले असा चालू आहे आमचा, म्हणजे रोजचा कंटिन्यू चालू आहे.
कंटिन्यू
म्हणजे इकडून कोलबी पकडायची आणि तिकडे बेडला वापरायची.
मस्त. यो यो तर नुसता मधीन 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 धावते या, आणि तर कटलवलं.
जसं काही ह्यानेच खाल्लं असेल ना कोण.
इकडे होत. अरे खूप हा खूप हापू करते.
त्याला मजा वाटत असेल.
<laughs> मजा करते तो पाण्यान.
त्याला पाण्यात बरं वाटतं. हे ठेव.
चला आता उचलतान
कोलबी कसं आलं आणि भारी असतं त्यातले.
अरे भूत नाही. येडी.
असे धुवायला लागतं साप.
कोलबी चालू आहे रे
पहिले खरपाल आले.
आणि मला माझं पाय दिला ना.
अरे अरे
म्हणून त्या
करपाल बघ, करपाल ती बाहेर ती,
अरे अरे
का बस
शाबास.
मोठी कोलबी होती रे.
मोठी करपाल होती.
सरकारी होती.
ह्याला हा गोला शॉट पडतो, तो मोठा गोल्यामध्ये राहतो लगेच.
हा करपाल उली बाहेर.
कधी काय करायचं काय यायला हे ती बघितली कसं वाटेल
हा सगळंच कचरा आणि चिकोळ असं धुवायला लागतं.
ते बाजूला हाय छोटी,
काय
बघा आता पण मस्त आले आणि बघा कोलब्या.
धुतल्यावर किती होईल ती.
या बघा कशा कोलब्या आहेत, काढू आता त्या सगळ्या. मस्त निसताना त्या सगळ्या
हे बघा हे माईच्या हातात
असं झोलं मारून मारून आपला कोलबी जमवायला लागतं. ये झोलून आपला काही चिवणा आलाय वाटतं.
थांब
बडावला.
करपाल पण आहे.
कारपाट पण आहे चिवणा,
चिवणा वलगणीचा
वल्गणीचा चिवणा
करपाल
हे बघा तिकडे आहे.
धरा ना भेटत.
भरली गेला.
करपाल धरली.
हो.
धरली करपाल, ते बहिणी करपाल दिली. कडाक चिवणा पण मस्त आहे बघ. वलगन वलगन आली वलगन.
वल्गन आली.
यांच्याकडे जाम वलगन आहे, यांच्याकडे गलाला लई चिवणी गुत्तान. आता तुम्हाला दाखवते आम्हाला किती कोलब्या भेटल्यात त्या, कारण आता जास्त वेळ काय मारले नाही, आम्हाला कोलब्या पाहिजे कशासाठी तुम्हाला सांगितलंय मी. तर दाखवते आता ही व्हिडिओ केलीच तर मी तुम्हाला दाखवते किती कोलब्या भेटल्यात. फक्त 15 ते 20 मिनिटं आम्ही झोलं ओढलं, 4 ते 5 झोलं ओढलं आणि 4 ते 5 झोलंमध्ये किती कोलब्या भेटल्या ते पण दाखवते. मस्त एकदम जेवणाची कालवण झालं असता, रस्सा कांजी बाहेर झाली असती, एवढ्या भेटल्या. हे बघा या भाऊ किती भेटल्या मस्त एकदम जेवणाच्या. एक कालवण तर 100% झाला असता. एवढ्या कोळ्या भेटल्या लगेच, टाइम नाही झाला. म्हणजे जास्तीत जास्त सांगते ना अर्धा तास पण नाही झाला, 15 ते 20 मिनटं झाली आणि 15 ते 20 मिनिटांनी एवढ्या कोळ्या भेटल्या. आहे की नाही जबरदस्त अशी पद्धत, झटपट काम.
सोनी.
कोळंबी बघा सगळी झिरी कोळंबी आहे. कडक. कोणला कोणला आवडताना खावाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, तुम्हाला ही पद्धत कशी वाटली येडीची, लगेच झटपट. आणि आपल्यापेक्षा जास्त इकडं कोळंबी आहे, कारण खादणारे कमी आहेत, दोघे तिघे जण असतील ना मोजका.
हो, मोस्टली.
आपल्या इथं ते 30 जण भेटतील. तर अशी आहे कोळंबी जी येडी बोलतात त्यालाही काय तुम्ही काय बोलतात, गोलव्या, दाण गोलव्या बोलतात आणि येडी बोलतो.
गोल दाण गोल आहे.
व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा, तसंच शेअर करा.